नमस्कार, मी निर्मला. आज आपण नागपंचमीचा नैवेद्य केलेला आहे दिंडे. त्यासाठी मी एक वाटीभर हरभरा डाळ शिजवून घेतलेले, त्याच्यामध्ये गूळ, थोडं तूप, ड्रायफ्रूट घातलेले आहेत, काजू, बेदाणे वगैरे आणि थोडीशी वेलची पूड घालून आपण हे सगळं शिजवून घेतलेलं आहे, असं तयार करून घेतलेलं आहे. आणि आता आपण कणिक मळून त्याच्या अशा लाट्या लाटून घेतल्यात. त्याच्यामध्ये हे मी सारण भरते पुरणाचं आणि त्याचं आपण दिंडे करणार आहोत. तर असे आपण हातानं सरकवून दिंडे तयार केले, दिंडे करून घेतल्यात. एका भांड्यामध्ये पाणी ठेवून आपण त्याच्यावरती तेल लावून चाळण ठेवलेले आणि सगळे दिंडे करून घेऊन आपण त्या चाळणीमध्ये उकडण्यासाठी ठेवणार आहोत. सगळे दिंडे मी करून घेते. तर ह्या चाळणीमध्ये आपण असे दिंडे एकसारखे लावून घेतलेत आणि त्याच्यावरती आपण झाकण ठेवतोय. एक दहा मिनटामध्ये आपले दिंडे तयार होतात. झाकण काढून आपण आता नैवेद्याचं ताट तयार करू. ताटामध्ये दही भात, तुपाचे मुदे, दिंडे, वरून तूप घातले, बटाट्याची भाजी असा हा नैवेद्य आपण नागपंचमीसाठी केलेला आहे. आता मी नागाची पूजाही करते. त्यासाठी आपण मातीचे नाग घेतो. आपल्या ह्या भागामध्ये असे नाग मिळतात, तर त्याची आपण घरीच पूजा करतो. आणि हे नागकुलं आपण खाली रांगोळीने काढलेले आहेत, त्याची पूजा केलेली आहे. आणि आपण असा हा नैवेद्य दिलेला आहे. तुम्हाला कसं वाटली ही डिश ते तुम्ही नक्की कमेंट.